नमस्कार मंडळी, तर तुम्ही खूप प्रकारात लोणची खाल्ली असतील, पण काकडीचं लोणचं याआधी कधी खाल्लं आहे का? तर खाल्लं नसेल तर नक्की ही recipe ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. म्हणजे काकडीला चटणी मीठ लावून खायला आपल्याला खूप आवडतं, त्याचाच हा एक प्रकार आहे, पण आपण हा स्टोअर करून ठेवू शकतो. तर मी ती तुम्हाला दाखवली आहे, ही काकडी आहे, खूप मोठी काकडी आहे, याला तवसं असं बोललं जातं कोकणामध्ये. तर ह्या काकडीचं लोणचं घातलं जातं, मोस्टली कोकणामध्ये जी खेडेगाव आहेत तिथे घातलं जातं. तर मी एक मोठ्या आकाराची परात घेतली आणि त्याचा एक भाग कापून तुम्हाला दाखवते. आतून त्याला मोठ्या मोठ्या बिया असतात आणि सेम जसा काकडीचा वेल असतो तसाच असतो. म्हणजे एकाद्र दुसऱ्या काकडी मुद्दाम त्या राखून ठेवल्या जातात आणि त्यांना एवढं जून होईपर्यंत ठेवलं जातं. ह्या 6-7 महिने अशाच राहतात, त्यांना काही खराब होत नाहीत, पण एकदा कापल्या की त्या पटकन वापरायच्या असतात. तर ह्याचे आपण आता लोणचं घालणार आहे. तर व्यवस्थित आतल्या बिया काढून घेतल्यात मी, आणि तुम्हाला जशा लोणच्याच्या फोडी आवडतात तशा प्रकारे याला छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायचं. सालीसकट ह्याचं लोणचं घालायचं असतं, खूप छान लागतं, टिकतंही 6 महिने. पण याला स्टोअर फ्रीजमध्ये करावं लागतं, कारण काकडीमध्ये स्वतःचं असं पाणी असतं, पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे ते बाहेर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून त्याला आपण फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहोत. तर मी इथे काय केलं आहे, 1 चमचा हळद आणि 2 चमचेसारखं मीठ असं स्प्रिंकल करून घेतलं आहे फोडींवरती आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसेस यासाठी करायची की काकडीला जरी स्वतःचं पाणी असलं तर मीठ आणि हळदीच्यामुळे त्याचं पाणी असं रिलीज व्हायला मदत होते, त्याला खूप असं पाणी सुटतं. म्हणून आपल्याला हे छान मिक्स करून एक 10 मिनटासाठी असंच ठेवायचं आहे. तर 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता याला भरपूर पाणी सुटलं आहे. तर आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला एवढं पाणी लोणच्यामध्ये नको आहे, नाही तर ते खराब होण्याची शक्यता असते. म्हणून एका चाळणीमध्ये मी सगळ्या फोडी अशा ट्रान्सफर करणार आहे आणि त्यांना अर्धा तास तरी निथळत ठेवणार आहे, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जातं. तोपर्यंत आपण इथे लोणच्याचा मसाला तयार करूया. तर एका पॅनमध्ये मी हाफ टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे. हे 1 टेबलस्पून भरून असं 4 वेळा म्हणजे 4 टेबलस्पून साल नसलेली जी मोहरी मिळते ती घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्याकडे ही अवेलेबल नसेल तर तुम्ही साधी मोहरी वापरलात तरी चालेल. आणि 1/4 टीस्पून मेथी घेतलेली आहे आणि हाफ टीस्पून कलोंजी घेतलेली आहे. मेथीने काय होतं, हलकासा कडवटपणा येतो, पण नंतर आपण त्याच्यामध्ये लिंबू वापरणार आहे, त्यामुळे तो कडवटपणा आहे तो बॅलन्स होतो. पण अजिबात तुम्हाला कडवटपणा नको असेल तर तुम्ही मेथी स्किप केलात तरी चालेल. ह्या सगळ्या गोष्टी हलक्या अशा भाजून घ्यायच्या सुगंध सुटेपर्यंत आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. तर त्यांना आता आपण गार करून घ्यायचे. तोपर्यंत जे निथळत ठेवलेल्या फोडी होत्या त्या छान निथळलेत. तर मी एका कॉटनच्या कपड्यावरती यांना व्यवस्थित असं पसरवून ठेवते.
आणि आपल्याला फॅनवरती यांना वाळवायचं आहे. 10 मिनिटामध्ये मस्त अशा कोरड्या होतात, म्हणजे त्यातलं जरासुद्धा जे एक्स्ट्रा पाणी आहे जे राहिलेलं आहे ते जे कापड आहे ते असं शोषून घेतं. तर तिकडे मी फॅनखाली फोडी ठेवलेत आणि ते आता जी काळी मिरी आहे 8 ते 10 काळी मिरी मी घेतलेल्या आहेत आणि त्यांना खलबत्त्यामधून कुटून घेतलं आहे, कारण काकडीला स्वतःचा तिखटपणा नसतो, तर याने हलका तिखटपणा यायला मदत होते म्हणून ते कुटून घ्यायचं. आणि इथे सगळे जिन्नस गार झालेत, ते एका मिक्सरच्या जारमध्ये मी ट्रान्सफर केलेत. या सगळ्या गोष्टी आपल्याला हलक्या वाटून घ्यायच्या आहेत, खूप जास्त बारीक करायच्या नाही आहेत. पल्स मोडमध्ये 1 ते 2 वेळाच मिक्सर फिरवायचं आहे आणि आपल्याला या वाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता जी मोहरी आहे तिच्या हलक्या डाळी झाल्यात, कुठे कुठे तरी पावडर झाले आणि कुठे कुठे तरी ती अख्खी आहे. असाच आपल्याला हा मसाला पाहिजे. तर हा मसाला सगळा मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, म्हणजे आपण आणि जिन्नस त्याच्यामध्ये ॲड करणार ते मिक्स करायला सोपं जातं. तर याच्यामध्ये आपल्याला काळी मिरीची पावडर घालायची आहे आणि 2 चमचे मी इथे भरून तिखट घातलेलं आहे. हे मिक्स न केलेलं तिखट आहे, म्हणजे नुसती मिरची पावडर. आणि आता याच्यामध्ये अर्धा चमच्यासारखं हिंग घालायचं आहे. हिंग तुम्हाला अख्खवालं गावलं तरी ते कुटून घातलं तरी छान फ्लेवर येतो. आणि याच्यामध्ये 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे. आपण फोडींना मीठ लावलं होतं म्हणून इथे अंदाज घेऊन मीठ घालायचं. जर तुम्हाला कमी वाटलं तर वरून पुन्हा मीठ घातलात तरी चालेल. ह्या सगळ्या गोष्टी छान मिक्स करून घ्यायच्या. हा जो मसाला आहे तो तुम्ही इतर कोणत्याही लोणच्याला वापरलात तरी चालेल. तर इकडे फोडी आपल्या बऱ्यापैकी सुकलेल्या आहेत. यातलं जे पाणी आहे ते पूर्ण जात नाही, पण एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते सुकायला मदत होते, म्हणून ही प्रोसेस करायची. तर मी ह्या सगळ्या फोडी परातीमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये आपल्याला फोडणी तयार करायची आहे. तर त्याच्यासाठी मी पाव कप तेल घेतलेलं आहे एका पॅनमध्ये आणि त्याला चांगलंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलाचा चांगला कच्चेपणा मोडला पाहिजे. वाफ येईपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि कोमट होईपर्यंत त्याला असंच ठेवून द्यायचं. गरम तेलामध्ये कोणतेच मसाले घालायचे नाहीत, नाहीतर ते जळतात. तेल बऱ्यापैकी कोमट झालं आहे, त्याच्यामध्ये मी सगळे मसाले ट्रान्सफर केलेत आणि तेलामध्ये हे सगळे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये छान असा त्याचा कलर उतरतो, जी आपण मिरची पावडर घातले त्याने छान कलर येतो लोणच्याला. तर बघा, ही फोडणी सगळी फोडींवरती ओतायची आहे आणि व्यवस्थित हाताने आपल्याला ह्या फोडणीला पूर्ण फोडींमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी छान मिक्स झाली की आपल्याला याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे, कारण काकडीला स्वतःचा आंबटपणा नसतो आणि लोणच्यात थोडासा आंबटपणा असल्याशिवाय त्याची मज्जा येत नाही. म्हणून इथे आपल्याला एक पूर्ण मोठ्या लिंबाचा रस घालायचा आहे गाळून व्यवस्थित.
आणि एक चमचाभर आमचूर पावडर घालायचे, याने छान आंबटपणा येतो लोणच्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं जेवढं चवीला चांगलं आहे तेवढं आरोग्यालाही चांगलं आहे. आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढवण्याचं काम करतं. तर नक्की हे ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.